संगमनेर शहर आणि परिसरामध्ये मंगळवारी सकाळपासूनच दुपारपर्यंत सूर्यदर्शन झालं नव्हतं. दुपारी काही वेळ सूर्यदर्शन झालं आणि दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास अचानक ढगांचा गडगडाट सुरू झाला आणि त्यानंतर काही वेळातच वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे बहुतेक सर्वच रस्त्यांवरील फेरी विक्रेते, पादचारी आणि दुचाकीस्वारांची धावपळ उडाली. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे खरेदीकरता बाजारामध्ये आलेल्या महिला आणि वृद्धांना निवारा शोधावा लागला. संगमनेर शहर आणि तालुक्याच्या विविध गावामध्ये दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास 1 ते 1.5 तास पाऊस झाला. पुणे नाशिक महामार्गावर नवीन नगर रस्ता, विद्यानगर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते कटारिया कॉर्नर या परिसरामधील अख्खे रस्ते फोडून ठेवलेली जुनी बाजारपेठ, मेन रोड या महत्त्वाच्या रस्त्यावरून सुमारे 1.5 ते 2 फूट पाणी वाहत होतं. शहरामधील पावसाचे पाणी नैसर्गिकपणे नदीच्या दिशेनं वाहत होतं. हे पाणी रंगार गल्ली, नेहरू चौक, साळीवाडा, चंद्रशेखर चौक आणि घासबाजार या परिसरामध्ये शहरामधील सर्व पाणी वाहून जात असल्यामुळे हा संपूर्ण परिसर अक्षरशः जलमय झाला होता. महावितरणाच्या उपकेंद्रामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे शहरातील संपूर्ण विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. नगरपालिकेचे कर्मचारी आणि महावितरणाचे कर्मचारी यांनी संयुक्त मोहीम राबवत या उपकेंद्रामधील पाणी बाहेर काढलं. ज्या ठिकाणी विजेच्या तारांवर झाडे उन्मळून पडली होती ती झाडे बाजूला करण्यात आली आणि त्यानंतर रात्री 12 नंतर वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.